Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते रव्याचा उपमा. उपमा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊ. इथे एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. एक छोटी वाटी कांदा कापून घेतलाय, बारीक कांदा कापून घेतलाय, टोमॅटो, शेंगदाणे अगदी थोडेसे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं आहे, कोथिंबीर आणि अगदी अर्धा एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, तेल. रेसिपीला आपण सुरुवात करू. अगदी दोन ते तीन मिनिटच रवा आपल्याला इथं भाजून द्यायचा आहे, जास्त कलर चेंज नाही होऊन द्यायचा. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. कांदा परत त्यामध्येच मीठ टाकून घेते थोडस. उपमा बनवताना ना कांदा जास्त आपल्याला लाल होईपर्यंत नाही तळायचा, अगदी हलकासा थोडा गुलाबी कलर आला तर त्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून देऊ. तर मी तर टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण आपल्याला चांगले दोन ते तीन मिनिटं नरम होईपर्यंत तेलात परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो चांगला परतून झालाय. उपमा बनवत असताना कांदा टोमॅटो जास्त पण तेलात नाही परतवायचा, थोडासा कचरा असताना त्याच्यात पाणी टाकून घेऊ आपण. ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने आपल्याला इथं दोन ते अडीच वाटी पाणी घ्यायचं. मी अंदाजे बरोबर टाकले तेवढं, हे माप ठेवायचं. टाकून घेते. पहिलं मीठ टाकलेलं त्यामुळे आता इथं अंदाज घेऊन टाकते. आणि पाण्याला चांगली उकळी आली का वरून रवा टाकून घेते. पाण्याला उकळी आली इथं मी रवा टाकून घेते. पाण्याला चांगली उकळी आल्यावरतीच रवा टाकायचा आहे. रवा चांगला फुलतो. एक दोन मिनिटं एक दोन मिनिटं झाकण ठेवून वाफवून देते. तयार आहे इथं आपला उपमा. ना थोडी कोथिंबीर टाकते. तयार आहे इथं उपमा. वरती कोथिंबीर टाकून घेते. कशी वाटली माझी ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.